हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गिफ्ट घेतलं आम्ही बड्डेसाठी. बड्डेसाठी जायचं होतं म्हणून गिफ्ट घेण्यासाठी आम्ही टॉय गावात गेलो होतो टॉय शॉपमध्ये. तर खूप साऱ्या व्हरायटी बघायला भेटल्या आम्हाला लहान मुलांच्या. खूप सारी खेळणी, सायकली छोट्या छोट्या, खूप सारे मोठ्या छोट्या मोठ्या सगळ्याच खेळण्या बघायला भेटल्या. तर आम्हाला मग नंतर आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी गेलो आईस्क्रीम शॉपवर. तर सायली, पल्लवी, पल्लवीने आईस्क्रीम घेतली, सायलीने लस्सी घेतली होती, तिच्या पप्पांनी आईस्क्रीम घेतली, मी बदाम शेक घेतला होता. मग घरी आलो. बड्डे बॉयच्या मम्मीला मेकअप करायचा होता म्हणून मेकअप करत होतो बड्डे बॉयच्या मम्मीचा. मेकअप, आय शॅडो वगैरे सगळंच लावत होतो. मेकअप डन झाला, हेअरस्टाईल पण झाली होती. मग बड्डेसाठी खाली गेलो. हे बघा, बड्डे चालू झाला होता. समर्थचा पहिला बड्डे खूप छान साजरा झाला, खूपच छान. एकदम शांत बसला होता समर्थ. मग ऑप्शन चालू होतं बाळाचं, समर्थचं. मग फोटोशूट चालू होते. गिफ्ट दिले समर्थला. मग आम्ही गेलो औक्षण कराय करण्यासाठी. फोटोशूट चालू होते. केक त्यांच्या फॅमिलीचे फोटोशूट चालू होते. केक उचलले. हे बघा किती गर्दी होती, खूपच आलेले होते त्यांचे स्टॉफ मेंबर वगैरे सगळे. समर्थ कसा खेळतोय बघा. जेवणासाठी बसले होते. जेवणासाठी बसले. व्हेज बिर्याणी, जिलेबी, सॅलेड असं होतं. मग आम्ही जेवणासाठी बसलो, सगळेच बसलो होतो शेवटीला. मग नाचलो थोडंसं. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.